या तरुणांमध्ये पहिल्यापासून वाद होता, त्या वादांच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिलेचे गुन्हे आहे, तर आपण बघू शकतो हा जो मयत होता याच्यावर काही पूर्व गुन्हे नव्हते, प्राथमिक माहिती अशी मिळत आहे. पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारलं आहे, कोणी काही कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे का. टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे.
आरोपींची नावं निष्पन्न सर, आरोपी नेमके कोण होते, त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं, हत्यार कुठली वापरली?
मयतचा पण.
आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे. आमची टीम आम्ही पाठवलेले आहेत, लवकरात लवकर आम्ही आपल्याला
पण सर दोन
मोडस
मोडस काय होते?
तीन.
यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता.
हो यार, कोण आहे राव?
त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहे त्या वादावरनं झालेला हा खून आहे.
कोणाचा हात आहे हा?
मोडस काय होते सर नेमके?
मोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे. इथं बाईकवर आल्यानंतर मग इथे वाद झाल्यानंतर मग कोयत्यानी आणि खुकरीने असं मारलेलं दिसत आहे.
सर, हत्यार देखील घटनास्थळी आहे. ते तरुण किती जण होते हल्ला करणारे, गाडीवरती आले होते का, याची काही माहिती मिळू शकले?
जी, गाडीवर आले होते, 2 ते 3 तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.